त्यांचं कौतुक त्यांनी केलं, माझं कौतुक, पण त्यांचं कौतुक या सभागृहामध्ये सगळ्यांनी केलं तरी संपणार नाही. एका स्टाफ मेंबरला कसं सांभाळावं आणि मला त्यांनी सांभाळलं. आणि अण्णांचं वैशिष्ट्य म्हणजे माझे बदली होऊन गेलेले सगळे मुख्याध्यापक, आजपर्यंतचं एक वैशिष्ट्य आहे, माझ्या शाळेतून बदली होऊन गेलेले मुख्याध्यापक मिठी मारून रडले तेसने सर, ही माझी पोचपावती आहे. पण काही ठिकाणी दुर्दैव आडवं येतं, काही ठिकाणी सुदैव आडवं येतं, पण राजासारखा असणारा माणूस मी दुसऱ्या तालुक्यात मला जावं लागलं. माझ्या तालुक्यासाठी मला काही करता आलं नाही जास्त. गेली जवळजवळ आठ नऊ वर्षे मी आजरा तालुक्यात आहे, पण मानसिक जे समाधान आपल्या कर्मभूमीमध्ये मिळतं, ह्या पुस्तक सोहळ्याचं सुद्धा ज्यावेळी आम्ही प्र-, मी पुस्तकाबद्दल काही बोलणार नाही, कारण पुस्तकाच्या आतमध्ये लिहिलेलं आहे, कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलेलं आहे. भडगावला असताना प्रत्येक गोष्टीमध्ये पुढं करण्याचं काम चाळक सरांनी माझ्या पाठीशी राहून केलं. आणि तालुक्यामध्ये पहिल्यांदा स्टेज, शिक्षण मंचचं स्टेज देण्याचं काम आदरणीय येसणे सरांनी केलं. बऱ्याच मित्रांनी आम्हाला प्रत्येक वेळी प्रोत्साहन देत गेले आणि त्यामधून मी घडत गेलो. त्यामध्ये रात्री बारा असू दे, पित्ताचा त्रास होतोय मला खूप, तरीसुद्धा आमच्या सौभाग्यवती, मी नशीबवान आहे त्या बाबतीत, सकाळी कोणत्याही शाळेत असू दे जोशीलकर सर, सकाळी साडेसहा सव्वा सहाला मी घर सोडतोय, त्यावेळी माझा डबा तयार असतोय. हे आजपर्यंतचं वैशिष्ट्य आहे नोकरीमध्ये. फक्त रत्नागिरीला होतो त्यावेळी फक्त नव्हतं योगायोग, म्हणजे त्याला सुद्धा नशीब लागतं. सकाळी साडेपाच सहाला उठून सव्वा सहाला डबा बांधून, आणि मी एवढा विसराळू आहे, गाडीवर बसल्यावर मला चष्मा घेतलात काय, डबा घेतलात काय, इथून सुरुवात असते. गाडीची किल्ली तेवढीच विचारत नाहीत. मुलं सुद्धा येसणे सरांनी सांगितल्याप्रमाणे माझाच गुण असेल, रात्री आमचा छोटा मुलगा तरी रात्री एक एक दोन दोन पर्यंत वाचत बसतोय. अच्युत गोडबोलेंची जवळजवळ सगळी पुस्तकं वाचलेत. जागतिक कीर्तीचे विचारवंत आहेत अच्युत गोडबोले. I T क्षेत्रामध्ये दोन्ही मुलं अतिशय चांगले आहेत. लाभलेला मित्रपरिवार प्रत्येक वेळी मला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये येसणे सर सांगू इच्छितो, कुणाचीही सत्ता असू दे गावात, मग तो राधिका पाटलाचा कार्यक्रम असू दे किंवा आमच्या कोळी महाराजांनी ठेवलेला आध्यात्मिक प्रवचनाचा कार्यक्रम असू दे, आवर्जून बोलवतात मला. याचं कारण म्हणजे माझी मैत्री ही लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत. आता गुलगुंजी साहेब, कोळी साहेब हे रिटायर होऊन मला वाटतं पाच पाच वर्ष झालेत, पण त्यांच्याशी सुद्धा मैत्री, त्यांच्याशी सुद्धा चेष्टा. आता हनुमंत पाटील सर आहेत इथं, मागच्या वर्षी सातवीचा वर्ग होता आमच्याकडं, त्यांचा आदर्श मी घेतला. सकाळी साडेनऊला आले की चालूच आपल्या वर्गात. व शनिवार असेल तर राईम्स घेणे, सकाळी साडेसात पासून राईम्स साडेनऊ वाजेपर्यंत. ह्या वयामध्ये रिटायर दोन वर्ष आलेले असताना शिवणे सर, त्यामध्ये असणारे गुरव सर, शिष्यवृत्तीचे मार्गदर्शक सुभाष आजगेकर सर, बायपास झालेली व्यक्ती आमच्या शाळेत, पण बामणे सर शिष्यवृत्तीच्या बाबतीत तडजोड नाही.
आले की आपला वर्ग, कोण कोणाला भेटत नाही, कोण कोणाला रजेवर असले, या चमूमध्ये मला काम करायला संधी मिळाली. तिथं आजऱ्यात गेल्यावर एक मोठा फायदा माझा काय झाला असेल तर एक दोनशे ते अडीचशे लोकांची ओळख झाली. मी रमतोय कुठे, जिथं माझे मित्रमंडळी भेटतात तिथं. आजच्या कार्यक्रमाला सुद्धा बऱ्याच पुढाऱ्यांचे फोन आले, गडहिंग्लजच्या पुढाऱ्यांचे, आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला बोलवलं नाही. इथं कसं होतं, सर्वात जास्त मी असतोय रिंगण्यांच्या सोबत. रिंगण्यांना व्यासपीठावर असणार हे मला बिंबवून सांगणार विठ्ठल मारगोळ. यांच्या विरोधात तरी कोणच नाही, पण त्यांना सोडून जर आपण दुसऱ्यांना बोलवलो, आधी मी मोकाशी सरांना ज्यावेळी विचारलं त्यावेळी ते सांगत होते पहिल्यापासून व्यासपीठावर फक्त सात ते आठच लोकांची बसायची सोय आहे. कार्यक्रमाचं नियोजन ज्या दिवशी करायचं म्हटलात, ठरवलं आमचं, पहिल्यांदा ज्यावेळी पुस्तक प्रकाशन करायचं ठरलं त्यावेळी नंदकुमार वाईंगडे सर संचालक शिक्षक बँक, जेवणाचा खर्च सगळा मी देतो. ही साधी गोष्ट नसते. कोण कोणास घरी घरासमोर आलेले यांच्यासाठी दहा रुपये देत नाहीत. जेवणाचा खर्च द्यायचा म्हटलं तर कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये गेले असते. येसने सर, तुमचा काय खर्च असेल मला सांग. काल फोन केलो या संस्थेचे विद्यमान सचिव, ह्या गोष्टी मला सांगणं गरजेचं आहे. मुलगा आजारी आहे, तिथं ॲडमिट आहे, ते उपस्थित नाहीत आज. सर आर्थिक मदत मी किती करू सांगा. अशा माणसांना मी कधी अंतर देत नाही सर. पण माझ्यापेक्षा प्राध्यापक असतील, हायस्कूलचे शिक्षक असतील आणि ते जर समाजात मिसळत नसतील, मी कधीच नमस्कार सुद्धा करत नाही. गडहिंग्लजचे एक प्राध्या-, प्राध्यापक मला भेटले, तू गाडीवर वगैरे शेतकऱ्यांना घेऊन जातोस, हे चुकीचं आहे म्हणाले. मी जाता येता कामा, शाळेवर जाता येता कामाला आमच्या दुंडगे नवीन वसाहतीमध्ये गरीब कुटुंब राहतात आणि ती कामाला सगळी गडहिंग्लजला जातात. मी एकटा सहसा कधी जात नाही आणि नोकरदारांना कधीच घेऊन जात नाही. हे दुसरं वैशिष्ट्य आहे. कायम समोर भेटले नाही तरी कायम प्रोत्साहनपर मला मार्गदर्शन करणारे आमचे पाहुणे विठ्ठल कदम सर. पाहुणं, ही पुस्तकं इथंच थांबवायची नाहीत. तुम्हाला पटणार नाही, ज्या दिवशी मी कोल्हापुरातून पुस्तक आणली मागच्या वर्षी, पंचवीस पुस्तकं आमच्या नंदकुमार वाईंडे सरांनी त्यावेळी खरेदी केली. दुसऱ्या वेळी परत वीस पुस्तकं खरेदी केली. इथं, अ, संतोष गुरव सर आहेत आमच्या कन्याशाळेचे मुख्याध्यापक, शंभर पुस्तकं खरेदी केलीत माझी. असा मित्रांचा गोतावळा. साधं लघवीच्या सुट्टीत असू दे किंवा दोनच्या सुट्टीत पाणी प्यायला जाताना सुद्धा आम्ही दोघं एकत्र जातोय. आलेली संकटं किती असू देत, स्टाफ कसाही असू दे, आपला वर्ग भला आपण भला, एवढं करण्यापेक्षा शाळेतली पडेल ती कामं करणे, तरच तुम्ही विद्यार्थ्यांच्या समोर एक आदर्श करू शकता. पगार घेतोय म्हणून फक्त विषयाचं फक्त अध्यापन करून घरी आलात, तुमची आठवण तुम्ही रिटायरमेंट होईपर्यंतच लोक लक्षात ठेवतात. आणि याची पोचपावती मला अशी आली, शिवणेकर साहेब तुम्हा धना इथं आहेत आमचे, धनाजी डवरे म्हणून एक मित्र आहेत, ते गंगापूरहून आले, त्यांच्या जनरल सभा ते विद्यमान संचालक आहेत तिथं. वैभव कांबळे कागलवरून आलेत, नागेश सुतार आजऱ्याहून आलेत आणि शिवणगेकर साहेब आणि शिवणगेकर मॅडम चंदगडवरून आलेत.
सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे मला पुरस्कार कोणता मिळाला हे लोकांनी बघितलं नाही. जवळजवळ सव्वा दोनशे महिने, सव्वा दोन महिने माझे सत्कार चालू होते अयाज भाई, आणि मी आजारी पडलो, कारण मला साडेसातला जेवायची सवय आहे, लोक बरोबर त्याच वेळी यायचे आणि मी सत्कार घेऊन घेऊन आजारी पडलो. एकशे एकोणचाळीस बुके घेणारा मी एवढा नशीबवान प्राथमिक शिक्षक आहे. आणि हे फक्त तुम्ही दिलेल्या प्रेमामुळं. सारखं आमचे नेते सांगतात, तुम्ही आता थांबायचं नाही, जायचं पुढं. सुरुवातीला ज्या ज्यावेळी मी गे-, प्रकाशकांना भेटलो कोल्हापूरच्या, आमची जात काही ठिकाणी आडवी येत होती. आमची जात म्हणजे ज्या जन्मात, ज्या जातीत मी जन्माला आलो, कारण एक लेखक साहित्य वगैरे वरच्या पटीतले जे आहेत ते एका विशिष्ट जातीतले आहेत आणि ते आपल्याला वर येऊ देत नाहीत कधी. मग दर सांगताना सुद्धा पहिल्या पुस्तकाचा दर एसने सर मी विचारला बेचाळीस हजार रुपये सांगितले. आधी कुंडली विचारतात तुमची, कुठून आलात, तुमचं बॅकग्राऊंड काय, आणि ज्या घराण्यातून आम्ही आलो तिथं शिक्षणाचा गंध नव्हता. मग असे आमच्या पुतण्या कपिल खवरेंनी सांगितलं, शिक्षणाच्या बाबतीत खूपच दुरापास्त झालेले कुटुंब आमची. आणि मग मी पर्याय शोधला आणि त्यातून एक आमचे मित्र भेटले पुण्याचे. ह्या साहित्यातून मला सदानंद कुंडपासारखा, यांचे शेजारी, बामणे सरांचे शेजारी अतिशय विद्वान डॉक्टर शुभांगी मगर म्हणून माझी आणि त्यांची ओळख नाही, पण दररोज व्हॉट्सअपवर चॅटिंग. सिंदखेड राजाच्या त्या लेखिका आहेत. शिवचंद्र गिरी यवतमाळचे आहेत, शिक्षक संघाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत, पण उत्कृष्ट साहित्यिक आहेत. संजय कमळकर आपले वक्ते, यांची ओळख ही साहित्यातून झाली. आणि म्हणून मी मग माझा प्रपंच वाढवायचा ठरवला आणि हळूहळू प्रपंच वाढवताना एसने सर प्रत्येक वेळी एखादी कविता लिहिली मी पहिल्यांदा त्यांना पाठवतोय. मग त्यांचं ठरलेलं आहे, बाबा मी जरा नरेवडेला आहे, बघून सांगतो. मग घरी बघा, रिटायरमेंट झाल्यानंतर माणसं सुखात जगतात, पण शिक्षणाच्या प्रवाहात सहसा येत नाहीत. पतसंस्थेच्या प्रवाहात असतात, मीटिंगमध्ये असतात, पण शिक्षणाला चिकटून कमी असतात, कारण वयाचे अठ्ठावन्न वर्षे त्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात काढलेले असतात. पण दिलेली कविता सुधारणा करणे ही जबाबदारी त्यांच्यावरच मी पहिल्यापासून सोपवलेली होती. आणि प्रत्येक वेळी हे तुझं चुकालंय सांगायचे. बिल्ले सर स्कॉलरशिपचे मा-, ह्याचे ग्रामरचे मास्टर आहेत, त्यांनी सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आर्थिकच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं, या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना कालची घटना इथं आता आमचे सूत्रसंचालक आणि माझे गुरुवर्य मोकाशे सर साक्षीला आहेत. धो धो पाऊस पडत होता. इथं जो साऊंड सिस्टीम ऑपरेटर आहे तो अपंग आहे.
तरीसुद्धा ते पोरगं एवढे साऊंड बॉक्स, मोठे साऊंड बॉक्स आपल्या खांद्यावर घेऊन फक्त माझ्यासाठी, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा तो अक्षय हिरेमठ असू दे, संदीप सोलापुरे असू दे, आणि या कार्यक्रमाचं संयोजन पूर्ण करणारे दादा पाटील, रमेश पाटील आणि सचिन ओहरा आणि माझा बालपणापासूनचा जो मित्र आहे उदय तेलवेकर. स्टेजवर कधी येणार नाही ती माणसं, सत्काराला जरी बोलावलं तरी कधीही येणार नाहीत. मग त्यामध्ये संचालक साहेबांनी ज्यावेळी जेवणाची म्हणजे ऑफर दिली होती मला, जेवणाचा खर्च मी देतो, विठ्ठल मानगोळने हॉल वगैरे बुक केला होता ह्याला पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनाला, ओंकार कॉलेज. त्यावेळी सूत्रसंचालन किरण पाटील, अयाज बागवान आणि संजीवनी पाटील या तिघांची नावं चर्चेत होती. कार्यक्रमाची रूपरेषा ठरली आणि त्याचवेळी आमच्या पाहुण्यामध्ये एक दुःखद घटना घडली. आमच्या जवळच्या नातेवाईकांचं निधन झालं म्हणून तो कार्यक्रमच रद्द केला आम्ही. पण सांगायला अभिमान वाटतो, ज्या तीन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा सुद्धा मी घेतला नाही त्याची साडेतीन हजार पुस्तकं संपली माझी. आणि म्हणून अन्वय अन्वय ग्राफिक्स कोल्हापूर आणि सिद्धांत पब्लिकेशन कोल्हापूर यांनी स्वतःहून फोन केला, सर याच्या पुढची पुस्तकं तुमची आम्ही स्वतः प्रकाशित करतो, फक्त एकच अट राहील, प्रकाशन सोहळा कोल्हापूरला होईल. किती आनंदाची गोष्ट. मला रात्रभर झोपच लागेना अण्णा त्या दिवशी. आणि परवा पुस्तकं आणायला गेलो त्या दिवशी मला अठ्ठावीसशे रुपयाची पुस्तकं भेट दिली त्या माणसाने आणि तीन पुस्तकांची ऑर्डर दिली. त्यातलं पहिलं पुस्तक आहे सूत्रसंचालन कसे करावे, जो माझ्या आवडीचा विषय आहे. दुसरा आहे स्वराज्याचे दोन छत्रपती संभाजीराजे आणि शिवाजीराजे, आणि तिसरं पुस्तक आहे माझी माय सिंधुताई. ह्या तिन्ही पुस्तकापैकी एक आनंदाची गोष्ट, त्यांना सूत्रसंचालनाची शंभर दोनशे पानाची पुस्तकं नको आहेत, चौसष्ट ते ब्याऐंशी पानाचं पुस्तक पाहिजे आहे आणि माझी चौसष्ट पानाची ती पुस्तकं आता तयार आहे. मला कंटाळा अजिबात नाही. दिवस दिवसभर जरी शाळेमध्ये काम केलं, संध्याकाळी आल्यानंतर कोण म्हणाला जर कोल्हापूरपर्यंत ड्रायव्हिंग करायला पाहिजे, या आलो तिथनं झोप लागली नाही. मी एक अविनाश धर्माधिकाऱ्यांचा एक चांगला गुण घेतला आहे, त्यांना निद्रानाश आहे आणि ज्यावेळी त्यांना झोप येत नाही अजिबात, पुस्तक काढतात कपाटातलं आणि वाचत बसतात. वाचत बसले की आमच्या होम मिनिस्टरना अजिबात आवडत नाही, ते काय पुस्तकाच्या पानाचा खरखर आवाज येतोय. त्यासाठी टेबल लॅम्प अजून सुद्धा वापरतोय. आणि टेबल लॅम्पचा तोटा असा झाला की माझा नंबर दर सहा महिन्यांनी बदलतोय. लेखनाच्या बाबतीत मला माझ्या कुटुंबियांनी तर अतिशय सपोर्ट केलं, पण गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व संघटनांनी सुद्धा मला अतिशय सहकार्य केलं. आणि विशेषतः साहित्यिकामध्ये गडहिंग्लजमध्ये जेवढे साहित्यिक आहेत, एक दोन व्यक्ती सोडला ज्यांच्याकडे जाऊन मी नाउमेद झालो, हे असलं काय करू नको म्हणाले, ह्याच्यात काही सुख नाही, लोक नावं ठेवतात. आणि त्या व्यक्तीला मी येसने सरांच्या नंतर फोन केला होता, मग त्यानंतर मी त्याचा नंबरच ब्लॉक केला.
म्हणजे असे अनुभवसुद्धा आपल्या पाठीशी येतात. सचिन वोरासारखा माझा मित्र आणि स्वामी समर्थ मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब खवरे, म्हणजे आमच्या काकां सख्खे चुलत, एवढी धावपळ कालपासून करालेत. सचिन वोराचं तरी बॅड लक तुम्हाला त्या माझ्या कथारत्न पुस्तिकेमध्ये चंद्रकांत शेठजी म्हणून एक कथा आहे शेवटी, म्हणजे एखाद्या कुटुंबाला दुर्द कुटुंबाचं दुर्दैव कसं असतं त्याचं लिहिलंय मी. माझी कथा म्हणून मी बालपणापासून जवळून बघितलेली गरिबी त्यात लिहिली. आणि नंतर मग विचार केला, विषय निवडायला मला माझ्यासमोर भरपूर विषय होते, पण आत्ताच्या तरुणांना माना कुलकर्णी गुरुजी कोण आहेत, शाळेत.